अ, नमस्कार मित्रांनो. अ, इंडियन बँक एक जी अ, भारतीय सातव्या क्रमांकाची बँक आहे, अ, जवळजवळ साडेपाच हजार ब्रँचेस त्यांच्या आहेत आणि पस्तीस हजार ते चाळीस हजार एम्प्लॉईज आहेत त्यांच्याकडे आणि दहा दहा हजार कोटीपेक्षा जास्त त्यांचा प्रॉफिट आहे मागच्या फायनान्शियल इयरमधला. तर अशा बँकेमध्ये एक अतिशय चांगली अशी संधी आपल्यासाठी उपलब्ध झालेली आहे. रिक्रुटमेंट ऑफ स्पेशलिस्ट ऑफिसर्स, खूप मोठी अशी संधी आहे ही. याच्यामध्ये डिटेल ॲडव्हर्टिजमेंट आपण जर क्लिक केलं तर आपल्याला डिटेल ॲडव्हर्टिजमेंटमध्ये हे पेज आपल्याला ओपन मिळतं. याच्यामध्ये रिक्रुटमेंट ऑफ स्पेशलिस्ट ऑफिसर्स दोन हजार पंचवीस, online registration including edit, modification of application by candidate and payment of application fees तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला करायचे आहे. म्हणजे आपल्याकडे अजून एक पंधरा सोळा दिवस नक्कीच आहेत पूर्ण करण्यासाठी हे सगळे. याच्यामध्ये जे अपॉर्च्युनिटीज आहेत त्याच्याबद्दलचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. चीफ मॅनेजर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी दहा vacancies, senior manager information technology पंचवीस, मॅनेजर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी वीस, chief manager information tech security पाच वगैरे अशा जवळजवळ एकशे सत्तर अशा अपॉर्च्युनिटीज आपल्यासमोर उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्याची जी डिटेल्स आहेत ते पुढे आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पूर्ण जो बेचाळीस पानांचं ॲडव्हर्टिजमेंट आहे ते अवश्य तुम्ही पाहून घ्या. मी पूर्ण सगळं कव्हर करू शकणार नाही, वेळ खूप लागेल त्याला. त्याच्यामध्ये जो स्केल आहे तो अतिशय महत्त्वाचा. स्केल टू जो आहे, ज्याच्यामध्ये बेसिक पे हा sixty four thousand eight twenty आहे, ते साधारण त्र्याण्णव हजार नऊशे साठ महिन्याला, म्हणजे साधारण अकरा ते बारा लाख रुपये वार्षिक पगार त्याच्यामध्ये होऊ शकतो. स्केल थ्रीमध्ये पंच्याऐंशी नऊशे वीस हा बेसिक पगार आहे, म्हणजे एक लाख पाच हजार दोनशे ऐंशी हा तुमचा महिन्याचा पगार झाला, म्हणजे साधारण तेरा लाखापर्यंत तुमचा सी टी सी होऊ शकतो. आणि स्केल फोरमध्ये हा सी टी सी हा जवळजवळ हा सी टी सी सोळा ते अठरा लाखापर्यंत होऊ शकतो. याच्या याच्या व्यतिरिक्त D A, C C, H R A, lease accommodation, leave fare concession, medical aid, hospitalization benefits, retirement benefit, जे काही रूल्स बँकेचे आहेत किंवा इंडस्ट्री लेवलचे आहेत त्याच्यामध्ये त्याच्या त्याच्याप्रमाणे तुम्हाला सगळे त्याची माहिती आणि त्याचबरोबर त्याचा लाभ घेता येईल. The nationality and citizenship जी आहे ती इंडिया, भू नेपाळ, भूतान आहे, which is okay. Educational age, educational qualification, work एक्सपिरियन्सचा जो जो एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो असा त्यांनी दिलेला आहे की एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय जे आहे ते कट ऑफ डेट त्या एक सप्टेंबर असा पकडलेला आहे. बेसिक एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे ते चार वर्षाचे इंजिनिअरिंग किंवा technology degree in computer science, computer applications, information technology, electronics, electronics and telecom, electronics and communications, electronics and instrumentation किंवा post graduate degree in electronics, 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 electronics and telecom, electronics and communications, electronics and instrumentation, computer science slash information technology slash computer applications or graduate having passed N I E L NIELIT B level, National Institute of Electronics and Information Technology, formerly known as the D O E A C C B level examination, can also qualify apply.
आता याच्यामध्ये एज क्रायटेरिया हा प्रत्येक रोलनुसार त्यांनी वेगळा दिलेला आहे, क्वालिफिकेशन वेगळा आहे, एक्सपिरियन्स वेगळा आहे. Chief manager information technology minimum अठ्ठावीस अठ्ठावीस वर्ष वय ते छत्तीस वर्ष वय. त्यानंतर क्वालिफाईंग क्रायटेरिया दिला आहे, मिनिमम आठ वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. त्यानंतर सिनियर मॅनेजर इन्फॉर्मेशन, हे सगळं मी डिटेलमध्ये जात नाही, तुम्ही अवश्य पहा. Senior manager information technology minimum पंचवीस वर्ष, मॅक्सिमम तेहतीस वर्ष, मा पाच वर्षाचा अनुभव पाहिजे. त्यानंतर in manager information technology minimum age वय तेवीस वर्ष ते एकतीस वर्ष, तीन वर्षाचा अनुभव हवा आहे. चीफ मॅनेजर इन्फॉर्मेशन सेक सिक्युरिटीमध्ये मिनिमम तीस वर्ष, छत्तीस वर्ष, दहा वर्षाचा अनुभव, C S C S S C S S P, C S S L P, C I S M किंवा सी I S A या जर तुमच्याकडे सर्टिफिकेशन असतील तर त्याचं तुम्हाला ॲडिशनल ॲडव्हान्टेज मिळेल, मॅन्डेटरी आहे ते. सी एस एस मी हे सी एस एस पी केलं होतं दोन हजार बारामध्ये. हा तीन वर्षात तीन याची जी व्हॅलिडिटी असते तीन वर्षाची असते. एक अतिशय चांगलं असं सायबर सिक्युरिटीमधलं सर्टिफिकेशन आहे. तुम्हाला कर तुम्हाला जर क सायबर सिक्युरिटीमध्ये करिअर सिरियसली करायचं असेल तर तुम्ही शंभर टक्के करू शकता. सिनियर मॅनेजर इन्फॉर्मेशन सिक्युरिटी तुम्ही तुम्ही वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल basic qualifying criteria, age criteria, experience criteria आणि सर्टिफिकेशन्स जे आहेत त्याच्याबद्दलचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. Specialist of credit department, senior manager corporate credit analyst, त्याचबरोबर मॅनेजर कॉर्पोरेट क्रेडिट अनालिस्ट, हे फक्त chief manager financial analyst, senior manager financial analyst analyst manager financial analyst, chief manager risk management, chief manager I T risk management, त्यानंतर senior manager risk management, senior manager I T risk management, senior manager data data analyst, manager risk management अशा post, manager I T risk management, manager data analyst अशा प्रकारच्या पोस्ट ज्या आहेत त्या याच्या इकडे आपल्याला उपलब्ध आहेत. Specialist for investor service cell, chief manager company secretary हे एक वेगळा रोल तिकडे उपलब्ध आहे. Specialist of account department, senior manager chartered accountant, manager chartered accountant अशा प्रकारचे रोल्स उपलब्ध आहेत. आपण जे पाहिलं एकशे सत्तर साधारण वॅकन्सीज आपल्यासमोर या इंडियन बँकमध्ये सध्या उपलब्ध आहेत. तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला ॲप्लिकेशन ऑनलाईन फिल करून जो पेमेंट आहे, ॲप्लिकेशन फी ती सबमिट करायची आहे. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. जॉब रोल्स त्यांनी दिलेले आहेत, प्रत्येकाचे प्रत्येक प्रोफाईलचे जॉब के आर ए त्यांनी दिलेले आहेत. हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला क्या काय प्रकारचं काम करायचं आहे याचे डिटेल्स शक्यतो कोण देत नाही, पण इथे ते स्पेसिफिकली मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही एका स्पेसिफिक रोलसाठी जर अप्लाय करणार असाल तर त्या रोलकडून कंपनीच्या इंडियन बँकेच्या काय अपेक्षा आहेत हे आपल्या लक्षात आलं की आपण त्याप्रमाणे आपल्या स्ट्रेंथ्स आपण त्याप्रमाणे तयार करून इंटरव्ह्यू किंवा परीक्षा जी आहे त्याच त्याला आपण सामोरे जाऊ शकतो. हा महत्त्वाचा मुद्दा के आर ए त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर रिलॅक्सेशन अप्पर एज लिमिट जे आहे ते गव्हर्नमेंट नॉर्मनुसार तुम्हाला मिळेल. त्यानंतर पुढचा रिझर्व बेंचमार्क डिसेबिलिटीज किंवा जे काही basically visual impair impairment, hearing impaired, intellectual disability, government नॉर्मनुसार किंवा बँकिंग नॉर्मनुसार ज्या काही फॅसिलिटीज किंवा कन्सेशन्स मिळू शकतात, ई डब्ल्यू एस वगैरे, त्या सगळ्या त्यांनी डिटेल्स इकडे दिलेल्या आहेत. सिलेक्शन प्रोसेस अतिशय महत्त्वाची. सिलेक्शन प्रोसेस ही सुरुवातीला तुमची एकशे साठ प्रश्नांची, एकशे वीस दोनशे वीस मार्कांची आणि एकशे वीस मिनिटांची परीक्षा होईल, दोन तासाची परीक्षा होईल. त्यामध्ये तुम्हाला एकशे साठ प्रश्न विचारले जातील आणि त्याच्यापैकी मॅक्सिमम मार्क्स हे दोनशे वीस असतील. त्याच्यामध्ये इंग्लिश लँग्वेज वीस प्रश्न वीस marks, professional knowledge respective domain साठ प्रश्न एकशे वीस मार्क्स, रिझनिंग चाळीस प्रश्न चाळीस मार्क्स, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड चाळीस प्रश्न चाळीस मार्क्स, असे एकशे साठ प्रश्न, दोनशे वीस मार्क्स आणि एकशे वीस मिनिटाचा तुम्हाला कालावधी मिळेल. मीडियम ऑफ एक्झामिनेशन हे इंग्लिश आणि हिंदीच फक्त असणार आहे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर पेनल्टी पण आहे. रॉंग आन्सरसाठी पॉईंट ट्वेंटी फाय मार्कांची पेनल्टी इकडे दिलेला आहे. कट ऑफ स्कोअर जो आहे तो पण दिलेला आहे. ओपन अनरिझर्व कॅटेगरीसाठी कट ऑफ जो आहे त्या जेवढ्या वॅकन्सीज आहेत त्याच्या थ्री टाइम्स तुमची तुम थ्री टाइम्स जे अप्पर ज्यांचं मेरिट असेल सुरुवातीचे थ्री टाइम्स ते ते सिलेक्ट होतील. त्यानंतर रिझर्व कॅटेगरीमध्ये जेवढ्या वॅकन्सी शिल्लक आहेत त्याच्या पाच पट विद्यार्थी हे कट ऑफ स्कोअरमध्ये तुम्हाला सिलेक्ट केले जातील. म्हणजे ज्यांना सगळ्यात जास्त मार्क मिळाले त्या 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 विद्यार्थ्यांची इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन होईल. Total inter marks in the interview will be hundred. त्या इंटरव्ह्यूमध्ये वेटेज जे आहे रिटन आणि ऑनलाईन टेस्ट आणि इंटरव्ह्यू आर हेल्ड. वेटेज रिटन आणि ऑनलाईन टेस्ट आणि इंटरव्ह्यूचं रिटन ऑनलाईन टेस्ट ही ऐंशी मार्क त्याला वेटेज जे ऐंशी ऐंशी पर्सेंट दिलं जाईल आणि इंटरव्ह्यूसाठी वीस पर्सेंट दिलं जाईल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पोस्टिंग हे ना भारतामध्ये बँक इंडियन बँकेच्या कन्व्हिनियन्सनुसार तुमच्या कोणत्याही ठिकाणी कर होऊ शकतं, त्याची तुम्हाला तयारी असली पाहिजे. त्याचबरोबर तुमचा बॉन्ड जो आहे surety bond, financial cum surety bond इकडे लिहून द्यावा लागेल तुम्हाला. याच्यामध्ये जो बॉन्ड आहे तो तीन लाखांचा आहे, M M G scale two and above यासाठी. ॲक्टिव्ह सर्व्हिस ते तुम्हाला दोन वर्षापर्यंत तुम्हाला इकडे काम करावं लागेल. जर तुम्ही दोन वर्ष काम केलं नाही तर तुम्हाला हा बॉन्ड आणि बँकेने जो तुमच्यावर खर्च केलेला असेल तो सर्व तुम्हाला परत द्यावा लागेल. याच्यामध्ये अप्लाय कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. पेमेंट ऑफ फीज पाहणार आहोत. त्यानंतर ते तेरा ऑक्टोबरपर्यंत अप्लाय करायचं आहे. Important points to be noted before registration. हे जे तयारी असते टिपिकल जे असते आपल्या अनेक्शर्स किंवा डॉक्युमेंट्स किंवा पेमेंटचं, त्यानंतर स्कॅन कॉपीज, सिग्नेचर, त्याची साईज, फाईल टाईप वगैरे या सगळ्या गोष्टींकडे आपण योग्य लक्ष दिलं पाहिजे. कारण एकदा आपण ॲप्लिकेशन सबमिट करायला सुरुवात केली की त्यामध्ये अडथळे आले की मग ते ॲप्लिकेशन इंटरनेटच्या कनेक्टिव्हिटीमध्ये जर काही इश्यू झाले तर तुम्हाला परत करावं लागतं आणि सगळा वेळ वाया जातो. त्यामुळे हे जे डॉक्युमेंट्स त्यांनी दिलेले आहेत ते आधीच तयार करून ठेवा, जेणेकरून जो तुम्हाला फक्त तिकडे अपलोड करायला लागतील, करताना सोपं सोपी जाईल तुमच्यासाठी. ॲप्लिकेशन प्रोसिजर त्यांनी दिलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. पेमेंट ऑफ फीज ते पण पाहणार आहोत. कॉल लेटर्स तुमच्या ईमेल I डीवरच येतील. एक्झामिनेशन सेंटर आणि टेस्ट जे आहेत, test examination centre for test आणि इंटरव्ह्यू याचे पण डिटेल्स त्यांनी अनेक्शरमध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही अवश्य आपण ते पाहणार आहोत. बाकी डिटेल्स तुम्ही अवश्य वाचून घ्या. अनाऊन्समेंट, डिस्क्लेमर हे हे या एक्झामिनेशन सेंटर फॉर टेस्ट जे आहेत महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, पुणे, नाशिक, जळगाव, अमरावती, अहिल्यानगर इथे आहे. हा महत्त्वाचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. Guidelines for scanning and uploading of documents हे मी मगाशी जे म्हणालो या स्पेसिफिकेशननुसार आपण जर आपल्या सॉ सॉफ्ट कॉपीज जर तयार करून ठेवल्या तर Photograph, signature, left hand thumb impression, hand written declaration, certificate जे काय असतील ते. तर हे जे याचे डिटेल्स दिलेले आहेत त्याप्रमाणे आपण जर फाईल टाईप, फाईल साईज बरोबर व्यवस्थित केले, बाकीचे पण सगळे सूचना पाल पालन करून, तर ऑनलाईन ॲप्लिकेशन भरताना ते खूप सोपं जातं. त्याचबरोबर ॲनेक्शर पण देण्यात दिलेलं आहे, अपेंडिक्स स्पेशल ॲबिलिटीसाठी जो तो फॉर्म भरायचा आहे तो, त्याच्यामध्ये हे तुम्ही अवश्य पहा. आता अप्लाय कसं करायचं हा महत्त्वाचा मुद्दा. अप्लाय करताना आपण जेव्हा या पेजवर येतो, डिटेल ॲडव्हर् ॲडव्हर्टिजमेंट आपण पाहिली, click here for new registration, याच्यावर आपण क्लिक केल्यानंतर नवीन पेज आपल्याला ओपन होतं. हे पेज ओपन झालं, नवीन पेज ओपन होतं. Commencement of online registration of application तेवीस September, closure of registration of application तेरा दहा तेरा ऑक्टोबर आणि ऑनलाईन फी पेमेंट हे तेरा दहा ऑक्टोबरपर्यंतच करता येईल. ते अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंतच तुम्हाला जे ॲप्लिकेशन तुम्ही सबमिट केलं त्याचे प्रिंटआउट घेता येईल. हा एक पॉईंट आहे. तुम्ही इकडे जर I B P एसच्या वेबसाईटवर ऑलरेडी रजिस्टर असाल तर तुम्ही डायरेक्ट इकडे लॉग इन करू शकता. जर रजिस्टर नसाल तर तुम्हाला इकडे रजिस्ट्रेशन करावं लागेल. इथे क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशनचं पेज ओपन होईल. हे आपण बऱ्याच वेळा आतापर्यंत पाहिलेलं आहे. याच्यामध्ये बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये first name, last name, middle name, full name, mobile number, email I D द्यायचे आहेत. त्यानंतर photo and signature, details, preview, upload and payment हे सगळं केल्यानंतर तुमचे ॲप्लिकेशन सबमिट होईल. त्या ॲप्लिकेशनचं प्रिंटआउट काढून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रेफरन्ससाठी त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. याच्यामध्ये एकशे सत्तर अपॉर्च्युनिटीज आहेत आणि त्यामध्ये एज्युके एक्सप ज्या मुला ज्या मुलांना या क्षेत्रामध्ये काम करण्याचा अनुभव आहे, अगदी तीन वर्षापासून, एक वर्षापासून ते दहा वर्षापेक्षा जास्त, ते सगळे याला अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर ही जी प्लेलिस्ट आहे ती पण तुम्ही अवश्य पहा. प्लेलिस्टमध्ये आपण जॉब मिळवण्याबरोबरच पुढच्या तीस चाळीस वर्षाच्या करिअरमध्ये आपल्याबरोबर काय काय घडू शकतात, स्थित्यंतर, प्रसंग, त्या सर्वांची चर्चा आपण करत असतो. तर लाईक करायला विसरू नका, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.